जय शिवराय मित्रांनो. तर झाली सकाळ झालेली आहे. आपण आता आंबे काढायला घेत आहोत.
मला पण नाही एवढा चांगला होता तो.
माझे पडलेले ते. इकडे बघा.
अरे इथं काय उभा राहशील?
मी जातो ना, थांब. बघा माझी मोठी भाची कशी आंबे झेलत आहे ती.
तोंडात आंबा
एक मोठी आवड तिला आहे.
खाली वाकून टाक.
कंटाळी सारी.
आता काय उपयोग मगाचपासून करायचा.
हे आता चार आंबे पकडले असेल लगेच मगाचपासून काय सांगते.
बरोबर आहे. ती आतला रूम केलाय ना, जेवण बिवण ठेवतो बघ, तो किचन बनवलं.
हा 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 हा
किचन
हम्म. हा हा बरोबर तिथं आतमध्ये आहे ते.
त्या कोपऱ्यात नाही तिकडल्या आतला आहे सगळा.
हम्म. बरं पडलं आणला ना.
किचन बिचन बांधून घेणार लगेच.
हे मी पण झेलले ते पण टाका रोहित सांगतोय मी. लाईट आमच्याकडे पण नाही आहे, लाईट आमच्याकडे पण नाही. सोमवार आहे तर आहे, पण आज काय माहिती.
आंबे काढून झालेले आहेत. चला तर आता आपण आंघोळीला जाऊया. आम्ही आता निघालो आहोत नदीवरती आंघोळीला. हे बघा सगळं खाऊ वगैरे घेतलं नाही पोरांनी. चला तर आंघोळीला. हॅलो, गावाला आलात की ही मजा तर नक्कीच घ्यायला लागते, कारण नदीवरती आंघोळी सगळ्यात मोठी गोष्ट असते आमच्यासाठी. चला तर आपण आता जाऊया नदीवरती आंघोळीला. पोरं आपली सगळी पुढे गेलेली आहेत, ते बघा कसे तर मागे राहिलो आहे. चला, हे आमची विहीर आहे. ते विहिरीमध्ये पण खूप पाणी आहे. आणि हे आमच्या गावातली सगळी पूर्ण माळरान आहे शेतीचं संपूर्ण असं. आणि आता ही एक इकडे विहीर दिसते, ती आपली नवीन विहीर आहे.
आपण आता निघालो आहोत नदीवरती. आज नदी जवळ आलेली आहे आपल्या. हे सुई उडी टाकतोयस? टाक टाक.
काय टाक यायला लाकडं आहेत रोहित नको.
अरे नाही, पाणी जास्त नाही.
आपण इथे इथे टाक. गप तू बालू कोणता
हे बघा, फायनली आपण नदीवरती पोहोचलो आहोत.
इथे उभं जायला हवं,
पाहू शकता तुम्ही,
तो पुढे जायला होता आपण.
आपण आता नदीवरती एंट्री केलेली आहे. हे काका आपल्या अगोदर येऊन पोहोचलेले तिथे. हे
बालू बाप्पा
बघा, काठी पण काढून तयार आहेत तिथे आता. आपण इकडे बघ, सुंदर असा नजारा इथे.
हे बघ हिरवी बारकी
कुठे
दगडीला चिकवती.
बाहेर काढ तिला, बाहेर काढ. हे बघ, हाताची ते बघ. हां पकड लगा.
मेली
तू काय अहो गरम आहे.
अरे जिरा सोडा, काय नाही होत त्याला.
हा काय गरम आहे बघा, थंड अजिबात नाही. हात लावून तो बघा.
हा बघा आमचा बुजऱ्या कसा हात घातला नाही दगडी खाली. आहे काय रे
काय नाही.
मूठ.
माझा मागं सुद्धा संपत नाही.
पाहायला कोणतरी जातो र लोकांना
बघा जिवंत कोलबी पकडला नाही.
कोलबी गावली मला.
दाखव इकडे, दाखव सुजल, दाखव ना तर.
बारकी आहे.
बघा गेली हातातून. हे काय छोटीशी कोलबी पकडला नाही त्याने.
हे टाक जिरा थोडा मध्ये नाशावर दिला.
टाक टाक. हातात लागलेली आहे काहीतरी. ही बघा केवढा मासा काढला नाही तो. एक भेटलेली आहे चांगली मस्त जाडी मच्छी.
थोबड दाखवते मच्छीचा.
नको ती नंतर दाखवूया.
ती नंतर हे करा.
एक छोटासा चिंगूर पकडला नाही. हा आमचा कलाकार आहे इकडे गावचा.
मगाची कुठे चिंपुरी बघ. ठीक आहे.
सुजलने एक काढला ना, तर आप्पाने एक काढला नाही चिंगूर. खडानखडा त्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे त्याला, त्यामुळे कुठे काय मिळणार आहे बरोबर सांगतो तो.
पागाला येऊ तेव्हा ये, पागाला भुका धरून.
मला वेळ नसतो ना.
तेव्हा या.
तळी बंद, तळी बंद कधी असते?
अजून एक किरवी किरवी पकडला नाही.
चल मग रोहित जाऊया.
नदीवरती पोहायची मजा ही खूप वेगळीच असते. खरंच गाव हे गावच असतं नाही.
पाहिजे. थांब, खाली मला साफ करून दे वरून. हा चले, एक दोन.
हे बघा आमचे करामती कसे पाय वरती करत आहेत ते बघा. अरे सिद्धू.
आता video कर आणि तिथं बोलतो डायरेक्ट तिकडे येतात.
हा हा ओके ओके चला येऊ दे.
डायरेक्ट तिकडे बाहेर
हा
थांब थांब थांब, श्वास खाऊ दे.
एक एक दोन तीन. आमचं तिथेच राहिलाय. हा बघा कसा बुलढाणे परत आधी वरती आलाय. हा हा बघा आमचा जेंटलमॅन इकडे बाहेर पडलाय. ह्या बघा कुठे पोहतोय.
कुठे आहे तो? कुठं राहिला तो? बघ. नको वरती मग इकडे मागच नाही.
इकडे
जा खाली. थांब, हात दे, हात दे, हात दे, सुजल, हात दे, हात दे. आहेत का बुवा?
हे मोठ्या पाण्यात नेऊन टाक त्याला. सिद्धू सुजल सुजल मोठ्या पाण्यात ने त्याला.
अरे ये थांब, अरे टाकू नको रे मेलास. मोठ्या पाण्यात कुठं पण टाकलीस तरी मी तो बुडणारच पण आहे.
का पळतोस का माता? पाण्यात अडकत आहेत.
मी टाकतो, थांब. पाहिजे पहिले लहान पोरांच्या मला.
नीट टाकायची नाही तर फटका.
हात दे, हात दे, हात दे.
उलटी नाही, पुढे सरळ उलटी.
फुलं रे, फुलं रे, फुलं. थांब थांब, उभं उभा राहू दे.
हेंगा वर पुढे गेलं पाहिजे, पाय पाठी, डोकं पाठी आला पाहिजे. डोका आपडला.
नाही आपटला ना.
आता सुजल तू त्या त्याला घ्यायला सांग, सिद्धूला घ्यायला सांग.
तुझा वजन झेपल काय मला मेला?
अरे झेपल काय नाही, जड नाही तो.
पाय पकड, पाय पाठी पकड. बराबर काय?
हा ओके.
पाय सोड.
हा
तू पण माझ्यावरती टाकली, मी मस्त टाकली मग.
हे आपटलाय आपटलाय.
मानावर.
चल उलटी पोहणी
हे सगळे इकडे आंघोळ करत बसलेले आहे.
मी झाली माझी.
बघा तिकडे मासे पकडतोय.
ए, थांबे मला पण. ए, रोहित रोहित रोहित
हे बघा हे कसे आता उलटे पोहत येत आहेत. या सिद्धू पाय लावतोय बा, सिद्धू पाय लावतोय. हे सिद्धू पाय लावतोय.
मध्ये आला ठाण्याच्या बोलून यावा.
ए, पाय लावत येतो हा सिद्धू.
मी उलटी पोहणी मला जास्त नाही जमत. ते शिवराय मित्रांनो.
हे बघा आता फरसाण मिक्स करायला बसतोय जय आपला. हा आमचा पाठी सिद्धू आहे. पोहणी तर येत नाही, उगाच आपला टाइमपासला तरी पोरांना त्रास देत असतो तिथे.
हो हरवले सगळे हे तुम्ही.
हा
दम आहे का मला हरवायचे तुला?
सगळ्यांना उगाच टाइमपास करण्यासाठी तोही करतो फक्त.
हम्म चला गंडू.
कसा गावठी झाला इकडे गावाला येऊन, त्याला काय समजत नाही, कुठलं काम करत नाही काय नाही.
येणार नाही ना.
हो
उठसूट नदीवर आंघोळीला.
हाय रोहित गंडूशील.
बघा कसं लाजतोय बघा कसं तिकडे तो बघा बघा एखादा पोरीसारखा लाजतोय तिथं. तो बघा आमचा छोटे भाऊ कसे कुरकुरेचे पॅकेट फोडतायत. पिशवीचं मिक्स करायचं सुजय,
ती पिशी बारकी आहे.
कर कर मिक्स कर. मस्त खायला खायला कधी फर फरसाण घेऊन आले.
तू इथनं उठ, इथनं नाही बसायचं. चल मी आला.
सुजा मिक्स करता सुजल.
सगळं एकदाच नाही राहणार.
फरसाण जास्त होईल.
असं जास्त होतोय बरोबर.
कांदा फोड. कुरकुरेचे पॅकेट कसं सजवलं नाही यांनी ते.
कोण गेलेला?
कोण गेला होता कधी?
मी मगाशी.
पैसे
तू
चार पाच तुकडं
पाण्यानं हात धुतलेले आहेत. हे बघा ह्याने पाण्यानं हात धुतलेले आहेत.
आम्ही कशाने धुतलं?
हां तुला साले विचारलंय मी.
मी पूर्ण अंग
कसं फरसाणामध्ये ताव मारलेले आहेत आता. हे बघा आंघोळ करून दमले आता ते. आता फरसाण खायला बसले सगळे. हे मला पण ठेवा रे. हा बघा हावरा,
होया वालो का
हा आमचा हावरा आहे. कांदा घे. हा आमचा सर्वात छोटा भाऊ.
परत तेवढीच होती, तेवढीच झाली.
ओके फरसाण वगैरे खाऊन झाला तर परत चला आंघोळीला जाऊया.
कोंबडी आहे पण.
ए, कोंबडी आहे, सगळ्यांची कोंबडी आहे.
ए मी
मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे हा खेळ खेळतात का?
हा नाही नाही कोंबडी आहे सगळी. परत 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 परत. ए पाणी उडला ना, पाणी उडला की कोंबडी, पाणी नाही उडला ते कोंबडा. हा हा कोंबडा आहे, कोंबडा कोंबडा. <laughs> परत. हा कोंबडी,
हा बघ, असा वरून जोरात मार, जरा पाण्याच्या वरून मार.
कोंबडा, कोंबडी. सिद्ध सिद्धोचे राज्य आहे.
ए असला
ते दोघं सुटले ना, दोघांचं सेम आलं.
मी पण कोंबडीच मारली असती.
हा चल आता. हा फायनली आम्ही आता आंघोळ करून आलो आहोत. ते दोघं पाठी कशी मस्ती करतात बघा. एक मोबाईलवरती आहे आणि कसं टाइमपास करते बघा. आता आम्ही निघालो आहोत विहिरीवरती आंघोळीला.